बायंग्या.
इथे शिरगावलाही दिवस मावळला होता. सूर्यदेव घरी परतल्याने अंधाराचे साम्राज्य पसरू लागले होते. जंगलाच्या रस्त्याने एक आकृती शेठजीच्या बंगल्याच्या दिशेने चालत होती. मुख्य दरवाजाने दाखल न होता बंगल्याच्या मागच्या आवारातील गोदाम सदृश्य इमारतीच्या मागच्या बाजूने ती आकृती आत आली. त्या वास्तूपाशी आल्यावर काहीतरी प्रखरतेने जाणवून ती आकृती त्या गोदामाच्या लोखंडी दरवाजापाशी थांबली. बाजूलाच पडलेला एक टणक दगड हातात घेत त्याने दारावरचं भलं मोठं कुलूप एकाच घावात फोडलं. करकरत दार उघडून ती व्यक्ती गोदाम सदृश्य इमारतीत शिरली. आतल्या बाजूस गडद अंधार होता. वातावरण भारलेले होते. वटवाघुळांच्या मलमूत्राचा कुबट घाण वास येत होता. आलेल्या व्यक्तीची घाणेंद्रिय अतितीक्ष्ण असल्यामुळे त्या कुबट वासाबरोबरच घामाचे, रक्ताचे, कुजलेल्या खरकट्याचे, मानवी मलमूत्राचे आणि अमानवी अस्तित्वाचे अनेक मिसळलेले दुर्गंध त्याला जाणवत होते. थोड्या वेळात त्याची नजर आतल्या अंधाराला सरावली. बाजूला पडलेली केरसुनी घेत त्याने स्वतःच बसण्यापुरती जागा साफ केली. पडलेला सुका कचरा गोळा करून त्याने माचीस पेटवून पेटती काडी त्यात टाकली. तात्काळ अग्नी प्रज्वलित झाला. आतल्या अंधारास प्रकाशाने व्यापले. तरीही संपूर्ण अंधार गिळण्यास तो प्रकाश तोकडा पडत होता. त्या ज्वाळांनी आत आलेल्या व्यक्तीचे रूप उघडे पाडलं होतं. काळी वस्त्रे धारण केलेल्या त्या व्यक्तीच्या जटा पाठीवर रोळत होत्या. भल्या मोठ्या कपाळावर त्याने भस्म फासून त्यावर लाल भडक उभा टिळा अंगठ्याने ओढला होता. मोठाले तांबारलेले डोळे त्याची भयानकता अधोरेखित करीत होते. त्याचे डोळे पक्के निग्रही आणि रागिष्ट दिसत होते. वाढलेल्या भरघोस काळ्या पांढऱ्या मिशांनी ओठ आणि छातीपर्यंत लोंबकळणाऱ्या दाढीने गळा झाकला गेला होता. गळ्यातील अनेक रुद्रमाळा वाढलेल्या पोटावर विसावल्या होत्या. एकूण तो एक सिद्ध मांत्रिक असल्याचे भासत होते. झाडून स्वच्छ केलेल्या जागेत तो पालथी मारून बसला. काखेतली झोळी बाजूला काढून ठेवत त्याने काही मोजके सामान बाहेर काढले. एका पिठाचे छोटे वर्तुळ काढून त्यात रिकामीच काचेची बाटली मांडली. मग बाभळीच्या काड्या मोडून होम पेटवला. त्यात काळे उडीद, काळे तीळ वाहिले. एक छोट्याशा काचेच्या बरणीतून राईचे तेल त्या अग्नीवर शिंपडताच तो भडभडून पेटून उठला.
डोळे बंद करून तो कसलेसे मंत्र पुटपुटू लागला. मिशीखाली झाकल्या गेलेल्या ओठांची हालचाल वाढली. त्यातून जोरजोरात त्या मंत्रोच्चाराचा आवाज बंद जागेत घुमू लागला. मध्ये मध्ये तो त्या पेटत्या हवनावर राईच्या तेलाचा मारा करून त्याची धग कायम ठेवत होता. काही शेवटचे मंत्र बोलून होताच त्या रिकाम्या बाटलीत पांढरा धूर दिसू लागला. अचानक ती बाटली जागच्या जागी थडथडून हलू लागली. आतल्या धुराचा जोर सहन न होऊन त्या बाटलीवर गच्च लावलेले बुच आवाज करत हवेत उडाले आणि आतला सारा धूर फसफसत बाहेर आला. काही क्षणात त्या धुराने एक मानवी आकार धारण केला. एखाद्या लहान मुला एवढा किंवा बुटक्या माणसासारखा तो आकार भासत होता. त्या पांढऱ्या वर्तुळातच तो आकार समोर बसलेल्या त्याच्या मालकाच्या आज्ञेची वाट पाहत हवेत तरंगत होता. बुटक्या, तुझा एक भाऊबंद या जागेत कुठेतरी वास्तव्य करून आहे. त्याचा माग काढ. त्याची कोणतीही वस्तू सापडली तर इथे घेऊन ये. बुटक्याच्या मालकाने आदेश देताच तो वर्तुळाबाहेर पडला. तो पांढुरका आकार त्या गोदामरूपी वास्तूत प्रत्येक ठिकाणी हुंगून पाहून त्याच्या पिशाच योनीतील बंधूचा तपास करू लागला. बायंग्याच्या अस्तित्वाचे पुरावे बुटक्याच्या तीक्ष्ण नाकाला जागोजागी सापडत होते. त्याचा माग काढत हळूहळू तो त्या गोदाम सदृश्य इमारतीतून बंगल्याच्या दिशेने निघाला. त्याचा मालक मात्र बुटक्याला वश केल्याचा प्रसंग आठवू लागला. आपल्या गुरुकडून शिकलेल्या अनेक विद्यापैकी पिशाच बंधनाची विद्या अभ्यासण्यासाठी जेव्हा तो जंगलात फिरत होता तेव्हा त्याला एक मनुष्य कपाल व काही हाडे सापडली. बाबा जगन्नाथ म्हणजेच त्याच्या गुरुकडून शिकलेल्या भूतवाचक सिद्धीचा वापर करत त्याने मंत्रोच्चार करत आपला डावा हात त्या कपाळावर ठेवताच त्या मृतकाच्या जिवंतपणीचा हृदयद्रावक भूतकाळ डोळ्यासमोर आला. त्याच्या आईवडिलांना झालेलं हे शेंडेफळ इतर सामान्य मुलांपेक्षा थोडं वेगळं होतं. तोंडाच्या मानाने मोठं असलेलं वड्यासारखं नाक आणि बुटकेपण यामुळे वडिलांचं प्रेम त्याला कधीच लाभलं नाही. गजानन इतकं सुंदर नाव ठेवूनही त्याला कायम बुटक्या किंवा फेंदऱ्या याच नावानं हाक मारली जाई. बाकीच्या भावंडांनीही त्याच्या दिसण्यावरून आणि उंचीवरून कायम त्याला हिनवलं. जे काही थोडंफार प्रेम मिळालं ते त्याच्या आईकडूनच. तो वयात येता येता त्याची आईही आजारपणात दगावली आणि मग दिसण्यावरून सतत होणारा अपमान हेटाळणी सहन न झाल्याने एके दिवशी घरदार सोडून जिल्ह्याच्या ठिकाणी तो पळून गेला. पोट भरण्यासाठी मिळेल ती चाकरी करता करता हॉटेलात कामाला असताना एका सर्कशीच्या मालकाची नजर त्याच्यावर पडली. त्यांनाही सर्कशीत विदूषकांची गरज होती. गजाची उंची आणि वड्यासारखं नाक, त्यामुळे तो कोणतीही रंगरंगोटी न करताच आधीच विदूषक वाटत होता. गजाला विचारणा करताच बाहेर होणारी त्याची कुचंबना पाहता त्याने ही नोकरी स्वीकारली. सर्कशीत त्याला त्याच्यासारखेच इतर विदूषक जोडीदार लाभले. आपल्यासारख्या माणसात तो रमू लागला. काही दिवसात तो उत्तम विदूषकी करून प्रेक्षकांना हसवू लागला, त्यांच्या टाळ्या मिळवू लागला. अनेक राज्यात सर्कशीमुळे त्याला भ्रमण करण्याचा योग आला. सर्कशीत काही वर्ष आनंदात गेली. पुढे सिनेमाचे फॅड आले आणि सर्कशी चालेनाशा झाल्या. तोट्यात चाललेली सर्कस मूळ मालकाने कुण्या समशेरराव नावाच्या श्रीमंतास विकली.
फक्त काही जुन्या लोकांना कामावर ठेवून बाकीच्या सर्वांना कामावरून काढण्यात आले. त्या ठेवलेल्या जुन्या लोकात गजाची वर्णी लागली. नवा मालक मात्र जुलमी होता. पगार कमी, खाण्यापिण्यात काटकसर, सर्कशीतल्या कामाशिवाय तिकीट विक्री, जाहिरातीचे हँडबिल वाटणे, तंबू ठोकणे, सामान उचलणे यासारखी इतर कामेही तो कलाकारांकडूनच करून घे. त्याचेच रक्त त्याच्या चिरंजीवात संग्रामरावात संचारत होते. बापापेक्षा तो एक पाऊल पुढे होता. सर्कशीत काम करणाऱ्या अनेक सुंदर तरुणींवर बळजबरी करून त्याने त्यांचे तारुण्य उद्ध्वस्त केले होते. अनेक वेळा त्याची तक्रार करूनही मालक लेकाच्या गैरवर्तणुकीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत होते. आपली वासनेची आग शमवण्यासाठी सर्कशीत नव्याने रुजू झालेल्या एका तरुणीवर संग्रामने बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. यावेळी गजाने न राहून त्याला रोखताच एका विदूषकाने चक्क मालकाला रोखावे हा अपमान सहन न होऊन त्यावर तो चालून आला. रिंगमास्टरच्या हंटरने त्याने गजाला बेशुद्ध होईस्तोवर बडविले. बेशुद्ध झालेल्या गजाच्या अंगावर बादलीभर गार पाणी ओतून त्याला पुन्हा शुद्धीवर आणले. गजाला हंटरच्या माराने शरीरभर वेदना होत होत्या. त्यात रागाच्या भरात संग्रामने विकृतीच्या साऱ्या सीमारेषा ओलांडून गजाला संपूर्ण नग्न केले. त्याच्या पार्श्वभागावर बलात्कार करून त्यानंतर त्याच अवस्थेत सर्वांसमोर गजाच्या बुटकेपणावर, फेंदारलेल्या नाकावर टोमणे मारत त्याची धिंड काढली. सर्कशीत काम करणारे अनेक कलाकार गजाच्या बाजूने उभे राहिले. समशेररावाकडे त्यांनी संग्रामची तक्रार केली. लेकाच्या या किळसवाण्या कृत्यावर शिक्षा देण्याचे सोडून त्यांनी तक्रार करणाऱ्यांना खडे बोल सुनावले. गजा ह्याच लायकीचा आहे आणि कोणाला काम करणे जमत नसेल तर खुशाल सोडून जा, असे सांगत सर्वांनाच त्याने हाकलून लावले. आपल्यावर गुदरलेल्या प्रसंगाने आयुष्यात पहिल्यांदाच गजा सुडाने पेटला होता. संग्रामला ठार करून कोणतीही शिक्षा भोगण्यास त्याने मनाची तयारी केली होती. रात्री सर्वत्र सामसूम झाल्यावर सर्कशीत चाकूच्या करामती दाखवणाऱ्या कलाकाराच्या तंबूत शिरून गजाने काही चाकू लंपास केले. बदल्याच्या इराद्याने तो संग्रामच्या तंबूपाशी पोहोचला. संग्राम नेहमीप्रमाणे दारू ढोसत बसला होता. कोणतीही चाहूल न लागू देता गजा त्याच्या तंबूत शिरला. बेसावध आणि बेधुंद असलेल्या संग्रामच्या मागून येत गजाने एका हाताने त्याचे तोंड दाबून धरले आणि त्वरेने चाकूचे धार धार पाते त्याच्या मानेवर सरकन फिरविले. संग्रामच्या गळ्यातून भळाभळा रक्त वाहू लागले. अस्फुट किंचाळी फोडत संग्राम कोसळला, पण त्या आवाजाने बाजूच्या तंबूत झोपलेल्या समशेररावाला जाग आली. आपल्या काही माणसांना आवाज देत त्याने संग्रामरावाच्या तंबूत धाडलं. समोरील दृश्य पाहून त्यांनी बुटक्या गजाला धरला. त्यांच्या ताकदीसमोर गजाचा विरोध तोडका होता. त्यातल्या एकाने धावत जाऊन समशेररावाला बातमी कळवली. संग्रामच्या खुनाच्या बातमीने समशेरराव हादरला. धावत तो संग्रामच्या तंबूत दाखल झाला.
एकुलत्या एका मुलाचा रक्ताने माखलेला देह पाहून व्याकुळ होत तो जोरजोराने किंचाळू लागला. त्या गलक्याने सरकशीतल्या साऱ्याच तंबूतल्या बत्त्या भराभरा पेटल्या. सारे लोक जमा झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या संग्रामला पाहून अनेकांना मनोमन आनंद झाला, पण जेरबंद झालेल्या बुटक्या गजाला पाहून सर्वांना त्याची काळजी वाटू लागली. रागाने लालबुंद झालेल्या समशेररावांचे शरीर कंपन पावत होते. त्याच आवेशात त्याने त्याच्या गुंडांना गजाला वाघाच्या पिंजऱ्यात टाकायला सांगितलं. शमशेररावाची आज्ञा ऐकून गुंडही क्षणभर स्तब्ध झाले, पण त्यांच्या आदेशापुढे ते हतबल होते. आपल्या मुलाच्या खुन्याला हाल हाल करून ठार करायचे होते. गजाने असं काही होईल असा विचारही केला नव्हता. भीतीने त्याचे काळीज धडधडू लागले. आपल्या जीवाची भीक मागत तो आता रडू लागला. पण समशेरराव आता क्रूरपणे हसत होता. त्याच्या इशाऱ्याने बुटक्याला वाघाच्या पिंजऱ्यात टाकण्यात आले. समशेर आधीच त्याच्या प्राण्यांना पोटभर खाऊ घालत नव्हता. कायम अर्धपोटी असलेल्या वाघासमोर आयते चालून आलेला भक्ष्य पाहून पिंजरातल्या दोन वाघांनी डरकाळी फोडत गजावर झेप घेतली. दोघांच्या झटापटीत बुटक्याचा देह चोळामोळा झाला. आपल्या ताकदवर जबड्यांनी त्याच्या शरीराचे लचके तोडत वाघांनी आपली खुराक भरून काढली. हे सारे पाहत असलेल्या अनेकांच्या डोळ्यातून आणि काहींच्या विजारीतून पाण्याच्या धारा वाहत होत्या. जे काही घडले हे जर बाहेर कोणाला सांगितलं तर त्याची बी हीच गत होईल असा हग्या दम भरत समशेरराव मरून पडलेल्या आपल्या मुलाचे पुढील देहसंस्कार करण्यासाठी निघून गेले. मरताना बुटक्याच्या मनात समशेररावाला संपवण्याची शेवटची इच्छा होती, जी अपूर्णच राहिली. मांत्रिक आता बुटक्याच्या भूतकाळातून बाहेर आला होता. आपल्या गुरुकडून शिकलेल्या पिशाच बंधन विद्येच्या सरावासाठी तो बुटक्याचे कपाल व हाडे घेऊन आपल्या वास्तव्याच्या गुफेत परतला. वाटेत लागणाऱ्या वस्तीतील कुत्री त्याचा मांत्रिकी गूढ अवतार पाहून नेहमीसारखीच त्याच्यावर भुंकू लागली. त्यांच्या भुंकण्याने कायम त्याच्या डोक्यात सनक जात असे, पण तुर्तास ते विचार सोडून त्याने विधीची तयारी चालवली. बाबा जगन्नाथने शिकवल्याप्रमाणे सारी मांडामांड करून तो मंत्रोच्चारण करू लागला. समोर काढलेल्या पिठाच्या रिंगणात मांडलेल्या बुटक्याच्या कवटीत हळूहळू हालचाल जाणवू लागली. कुजलेल्या मांसाचा तीव्र दर्प नाकातले केस जाळू लागला आणि काहीच क्षणात त्या कवटीच्या वरच्या बाजूला बुटक्याची क्रोधित आत्मा पांढऱ्या धुराच्या रूपात जोरजोरात हेलकावे खाऊ लागले. जगन्नाथ बाबांसोबत अभ्यास करताना पाहिलेल्या पिशाच्यांपेक्षा ही आकृती बरीच लहान ठेणगी दिसत होती. त्या छोट्या पांढऱ्या ढगातून रक्तासारखे लालसर डोळे चमकत होते.
मला इथे कशाला बोलावलाय?
बुटक्या रागात बोलत होता, पण अशा खोळसांड आत्म्याची मस्ती उतरवून त्यांना काबूत करण्याची विद्याही जगन्नाथ बाबांनी आपल्या पटशिष्यास शिकवली होती. विलंब न करता मांत्रिकाने शेजारी ठेवलेल्या कमंडलूतील सैतान देवाच्या मूर्तीवर अभिषेक चढवलेले जल तोंडात मंत्र पुटपुटून बुटक्यावर शिंपडले. त्याच सरशी असंख्य विंचू डसल्यासारख्या वेदना होऊन इतका वेळ हवेत तरंगत असलेला बुटक्या त्या पिठाच्या वर्तुळात कोसळला. वेदनेपासून मुक्त करण्यासाठी गयावया करू लागला.
यापुढे तू माझा गुलाम आहेस. माझ्या सर्व आज्ञा तुला पाळाव्या लागतील, मांत्रिकाने आदेश दिला. बंधन क्रियेमुळे बुटक्या असहाय होता. मांत्रिकाच्या ऐकण्या वाचून त्याला पर्याय राहिला नाही. मी कायमची गुलामगिरी पत्करतो, पण त्याआधी माझी एक अतृप्त इच्छा मला पूर्ण करण्याची परवानगी द्यावी. बुटक्या समशेरला संपवण्याचा हेतू पूर्ण करण्याबद्दल बोलत होता. मांत्रिकाने ते टाळले होते. पिशाच्याने घेतलेल्या प्रत्येक बळीनंतर त्याची शक्ती वाढत जाते हे मांत्रिकास ठाऊक होते. बुटक्याची शक्ती वाढली तर त्याच्या गुलामीत असल्याने मांत्रिकाचीही शक्ती वाढणार होती. त्याने तात्काळ संमती दिली. मरताना वाघांनी बुटक्याचे शरीर खाऊन टाकल्यामुळे पिशाच्च योनीतील शक्ती वापरताना त्याला कोणताही ठोकळ आकार घेता येत नव्हता. त्याला आपल्या शक्ती वापरण्यासाठी मृत अथवा जीवित शरीराची गरज होती. या साऱ्या गोष्टी त्याला ज्ञात नसल्याने इतके दिवस शमशेररावाचा बदला तो घेऊ शकला नव्हता. त्याच्या नव्या मालकाने या सर्वांची त्याला जाणीव करून दिली. जिवंत शरीरात प्रवेश करण्याइतकी त्याची शक्ती पुष्ट झाली नव्हती. त्यामुळे मृत शरीराचा वापर करूनच त्याला आपला सूड घेता येणार होता. नजीकच्या वस्तीवरील भुंकणाऱ्या एका कुत्र्याला भोसकून मारून शरीराचा प्रश्न मांत्रिकाने सोडवला. पहिल्यांदाच बुटका आपली पिशाच शक्ती आजमावणार होता. त्या मृत शरीरात शिरताच रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या त्या श्वानाचे डोळे पुन्हा लालसर होऊन चमकू लागले. बदला घेण्यासाठी आतुर झालेला तो श्वानरूपी बुटका आपल्या सावजाच्या दिशेने गुरगुरत वायुवेगाने मार्गस्थ झाला. काही वेळातच तो सरकशीपाशी पोहोचला. समशेररावाचा तंबू हुडकून काढत तो आपला राग दाखवण्यासाठी जोरजोराने भुंकू लागला. चवताळलेल्या त्या कुत्र्याचे भुंकणे ऐकून समशेर बाहेर आला, पण त्या श्वानाचे भयंकर रूप पाहून त्याची बोबडी वळली. त्याचे लालसर डोळे चमकत होते. अंगावरची कातडी झळून गेली होती. आतले अवयव दिसत होते. आतड्या बाहेर लोंबकळत होत्या. पावसात गळणाऱ्या छतासारखे त्याच्या देहातून रक्त जमिनीवर ठिपकत होते. जबड्यातले तीक्ष्ण सुळे बाहेर काढून ओठ वर ताणून तो जोरजोरात भुंकत होता. जीवाच्या आकांताने समशेरराव ओरडू लागला. गलका ऐकून सरकेशीतले अनेक जण गोळा झाले. समोरील दृश्य पाहून साऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. क्षणाचाही विलंब न करता बुटक्याने समशेररावावर झडप घेतली. एखाद्या हिंस्त्र पशुप्रमाणे त्याने समशेररावाच्या देहाचे लचके तोडण्यास सुरुवात केली. त्याच्या असामान्य ताकदीसमोर समशेरचा प्रतिकार अतिशय क्षीण पडला. आपल्या धनाला वाचवण्यासाठी त्याच्या गुंडांनी तलवारी कोयताने त्या श्वापदावर वार करण्यास सुरुवात केली. पण बुटक्याने जबड्याच्या दोन चार हिसक्यातच एक दोघांचे हातपाय धडावेगळे करताच त्यांचे अवसान गळाले. आता बुटक्या पुन्हा समशेररावांच्या अर्धमेल्या देहाकडे वळला. आपले तीक्ष्ण दात त्याने समशेररावाच्या नरड्यात घुसवताच आर्त किंकाळी फोडून समशेररावाने आपला देह सोडला. एक एक करत त्याने मृत कलेवराचे सारे अवयव उपटून काढले. सर्वत्र रक्तमांसाचा सडा पडला होता. अर्धाधिक देह खाऊन झाल्यावर आपली सुडाची तृष्णा शांत करून बुटक्याने त्या श्वानाचा देह सोडून दिला.
इतका वेळ धुमशान घालणारं ते धूळ तिथेच कोसळलं. बुटका त्यानंतर मांत्रिकाचा आज्ञाधारक गुलाम बनला होता. पुढे बुटक्यासारख्याच अनेक अतृप्त आत्म्यांना वश करून त्या मांत्रिकाने आपले गुलाम बनवले होते. कसल्याशा आवाजाने मांत्रिकाची तंद्री भंग पावली. समोर बुटक्याचे पिशाच हवेत तरंगत होते आणि त्याने कुठलीशी लाकडी पेटी आणून मांत्रिकाच्या पायाशी टाकली होती. त्याचे काम संपले होते. आपल्या पिशाच बंधूची वस्तू त्याने हुडकली होती. मांत्रिकाने बुटक्याला परतण्याची आज्ञा देताच पुन्हा त्या रिकाम्या बाटलीत सामावून जात तो विरून गेला. मांत्रिकाने बाजूला पडलेलं बूच बाटलीला पुन्हा घट्ट बसवलं. आपल्या शत्रूची माहिती मिळवण्यासाठी त्याने आपला मोर्चा त्या लाकडी पेटीकडे वळविला.
अघोरी.